महाराष्ट्रातील आगामी निवडणुका आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राजकीय वातावरणात ताणतणाव. येत्या चार महिन्यात इलेक्शन घ्या असं आदेश दिले. राजकीय समीकरणांमध्येही उलथापालथ. शिंदे, पवार आणि ठाकरे कुटुंबातील वाद चर्चेत. काय आहे हे पूर्ण प्रकरण, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार प्रेक्षकांनो, मी नील सोनार आणि आपण पाहत आहात Bol MH. महाराष्ट्रातील आगामी निवडणुका आणि ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राजकीय वातावरणात ताणतणाव निर्माण झाला आहे. सर्वोच्च न्यायालयाने राज्य सरकारला चार महिन्यांच्या आत विलंब झालेल्या निवडणुकांची तयारी करण्याचा आदेश दिला आहे. यामुळे राज्यातील राजकारणामध्ये विविध समीकरणांचा विचार केला जात आहे. RajThackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याच्या चर्चांना जोर मिळाला आहे. काही राजकीय विश्लेषकांच्या मते उद्धव ठाकरे आणि RajThackeray यांच्यातील भांडण संपल्याचे संकेत मिळत आहेत. दोन्ही पक्षातील गोडी आणि मतभेद बाजूला ठेवून एकत्र येण्याच्या शक्यतेवर चर्चा सुरू आहे. त्याचवेळी SharadPawar आणि AjitPawar यांच्या गटांमध्ये एकत्र येण्याच्या चर्चाने राज्यातील राजकारणात अधिकच रंग भरला आहे. SharadPawar यांच्या कुटुंबातील अंतर्गत वाद आणि AjitPawar यांचा वेगळा मार्ग यावर सध्या चर्चाची तीव्रता वाढली आहे. दोन्ही गटांनी एकत्र येण्याचा इशारा दिला असून SharadPawar यांची मुलगी सुप्रिया सुळे यावर अंतिम निर्णय घेतील असं सांगण्यात येत आहे. मात्र उपमुख्यमंत्री EknathShinde आणि त्यांचे समर्थक AjitPawar यांच्या निधी वळविण्याच्या निर्णयावर नाराज आहेत. सामाजिक न्याय खात्याचे मंत्री SanjayShirsat यांनी या निधीच्या वळवण्यावर तीव्र विरोध केला आहे. त्यांच्या मते अशा निधीचा वापर राज्याच्या कल्याणकारी योजनांसाठी योग्य नाही. यावर AjitPawar यांनी स्पष्ट केले की या निर्णयाला कायदेशीर मान्यता आहे, ते फक्त लाडकी बहीण योजनेसाठी घेतले गेले आहेत. हे सर्व वाद आणि विरोध महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणामध्ये नवा मोड आणत आहेत. आगामी निवडणुकांमध्ये या सर्व बदलांची आणि एकत्र येणाऱ्या राजकीय घटनांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. तुमचं काय मत या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओंकरता सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला.